D J Mayank super king दोन रनची पॅनल्टी तुम्हाला आहे, त्यामुळे दोन रनने स्कोरबोर्ड चालू करूया आपण एन टी एम एमचा. मिलिंद स्ट्रायकिंग एंडवरती पहिला चेंडू डिफेन्स केला, एकच धाव. धावफलकावरती आपण पाहतो अंकित केली गेली आहे. तीन धावा धावफलकावरती, दोन रन पॅनल्टीचे ऍड केलेले आहेत.
Hello hello.
ओ वेगवान यष्टीरक्षकाकडनं चूक, एक धाव मिळते बावीसच्या स्वरूपात. धावसंख्या चार, चार धावा धावफलकावरती आपण पाहतोय. एम व्ही पी एल मराठा विभाग premier league season four. Soft हँडने खेळलाय पुन्हा एकदा एका धावेसाठी पाच धावा, फाईव्ह. पहिल्या तीन बॉलवरती तीन सिंगल, दोन रनची पॅनल्टी, अशा पाच धावा आहेत. Match number seventeen. ओ इथे मात्र आपण पाहतोय डिक्लेअर झोन घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू आपण पाहिलाय. सहा धावा, सिक्स रन्स ऑन बोर्ड. यावेळेस देखील एक रन, सिंगल सिंगलने धावफलक पुढे चला. Underarm cricket one two four one four one two format असतो. सी सर्कल फॉर्मॅट आपण पाहतोय, सर्कल फॉर्मॅट आपण पाहतो, ट्रायंगल फॉर्मॅट आपण पाहतो. मोस्टली बरेचसे वेगवेगळे फॉर्मॅट आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. मानाचा चषक मराठा विभाग प्रीमियर लीग नामांकित क्रीडा स्पर्धा. गोलंदाज होतोय पुन्हा एकदा सज्ज कुणाल केपी बॉलिंग मार्कवर. राजा पुन्हा एकदा आमचे सेट होत आहेत. दुसा किंग, ओहो गॅप मध्ये खेळलाय वॅकेंट एरियामधून एम व्ही पी एल चौकार.
नाही नाही वर कर. धावसंख्या तेरा, एक चौकार आलाय केपीच्या विरोधामध्ये. चपराक लगावली जणू काही फलंदाज दिनेशनं. पुढ्याला आहे, बॅट चेज आहे आणि एक धाव मिळेल. धावसंख्या एक पुढे चौदा वरती, फोर्टीन रन्स ऑन बोर्ड, चौदा धावा धावफलकावरती
आणि अजूनही चौदा सामने, अजूनही चौदा सामने.
आणि अजूनही चौदा सामने शिल्लक देखील आहेत.
इथेच आलो गॉगल लावून इथेच.
एकच धाव. हितेशला तुम्ही पाहू शकाल गॉगल वगैरे लावून आलेला आहे. दुसरा किंग आमचा राजा जोशी.
व्ही नाईन स्पोर्ट्सचे
ड्राईव्ह केला क्षेत्ररक्षक. ओ हो, चूक झाली आहे क्षेत्ररक्षकाकडून चूक आणि चेंडू सीमारेषा पलीकडे. मच निडेड चौकार. धावसंख्या एकोणीस वर. बघा बॅटचा फेस उपयोग सर्वांनी ड्राईव्ह केलं, क्षेत्ररक्षक होते, थोडे फंबल झाले. वन टू का फोर, महाकाल नाहीये. ऑन ड्राईव्ह केलाय, एक रन मिळते. डीजे मयंक सुपर किंग विरुद्ध एन टी एम एम मध्ये लढत. बघूया. डीजे मयंक सुपर किंगने दोन मॅच गमावलेत, दोन सामने जिंकलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो N T M M, N T M एमने दोन्ही मॅचेस जिंकलेले आहेत. हो हो, इंडिया गेट मधून इंडिया गेट मधून चेंडू सीमा पलीकडे चौकारासाठी.
ॲडव्होकेट त्यांना बोलवायचं असेल.
ॲडव्होकेट छोटू सर, आपल्याला विनंती असेल की आपण व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत. मराठा विभाग क्रिकेट क्लब आयोजित एम व्ही पी एल मध्ये आपलं स्वागत आहे. ओ हो, आणखीन एक चौकार. काय बॅटिंग करतो मैदानाच्या आतमध्ये, धावांचा पाऊस. मिलिंद मला आपण पाहतोय वैयक्तिक सतरा धावांवरती तो बॅटिंग करतोय. रिव्ह्यू चेक केलं जात आहे. वाईड बॉल आणि यष्टीरक्षणाने चांगलं कार्य केलंय.
वाईड आहे का?
वाईड बॉल आहे. Twenty nine.
कोण? निखिल. अरे आता पोहोचला.
फटका चांगला, क्षेत्ररक्षक तिथे आहेत. एक धाव, धावसंख्या तीस. तुला बोललोय ठेवून नीट पॅकिंग कर पहिले, ते नको करू स्कोरिंग, चालेल. कार्ड बांध नीट आहे त्याच्यात एक, मग कोणाला तरी काम आहे ना नंतर भूक लागल्यावर. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत एकतीस वर एक धाव. आता अजून एक ऍड कर. तुझ्या याच्यात किती रन आहेत?
हा नाही नाही त्याच्या बरोबर आहेत.
तुझ्या याच्यात रन किती?
आता मी मायनस टू करेल ना.
एकतीसचा टार्गेट आहे इथे, तेहतीसचा टार्गेट. एक डॉट टाक. कसं काय? एक डॉट टाक. हा, तेहतीसचं टार्गेट असेल, लक्षात ठेवा. थर्टी थ्री टार्गेट तेहतीस धावांचं असेल. बत्तीस झालेलं आहे, तेहतीसचं टार्गेट.
हॅलो, सैनिक काका यांचं मराठा विभाग प्रीमियर लीगमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मी पंकेश तातवडेकर यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
चला सामना सुरू करा पंच, मॅच सुरू करायची लगेच. ड्राईव्ह केला यावेळेस, फटका चांगला, एकच धाव. टार्गेट तेहतीस आहे, लक्षात ठेवा. थर्टी थ्री, तेहतीस धावांचा टार्गेट असेल. मार्क यांचे वडील देखील इथे आलेले आहेत.
ते छोटं सर आहे.
यापूर्वी यायला हवं होतं मार्क. खरं तर मार्कने चांगली बॅटिंग केली तेव्हा वडिलांनी पाहिले असते तर मात्र खुश झाले असते, कारण मार्कला एक मॅन ऑफ the match देखील मिळाली आहे. कारण जवळपास चार स्टम्पिंग, एक रनआउट आणि रन्स देखील चार रनआउट, एक स्टम्पिंग आणि चौदा रन मार्कने केल्या होत्या एका मॅचमध्ये.
चार रनआउट, चार रनआउट, चौदा.
पुढ्याला ड्राईव्ह केलाय, एकच धाव, एकच धाव मिळेल, सिंगलहून जास्त काही नाही आहे. चार चेंडू चार धावा आहेत तुम्हाला सध्या पाहायला मिळत आहे. चार बॉल चार,
हे कितीला घेतला?
एक रन, एक रन. जमा मंडळ पाच चेंडू पाच.
V nine sports.
ओ यावेळेस एक धाव, एक धाव. सहा चेंडू सहा मिळाल्यात पहिल्या ओव्हरमध्ये सहा धावा. हितेशला तुम्ही पाहतायत, जमा कंपनी मित्रमंडळ अध्यक्ष. बारा चेंडू आणि विजयासाठी गरज आहे सत्तावीस धावांची. राजा जोशी दुसा किंग आदत वासरू तुम्ही सध्या पाहतायत. भाविकला पुढे आलाय, क्रीज सोडले, मैदान सोडावं लागेल, नो बॉल आहे आणि इथे मात्र फलंदाज देखील बाद होतोय. पुढे आलाय, ड्राईव्ह केला, एकच धाव, एकच धाव. ब्लॅक पडद्यावरती कुठेही लागला चेंडू एक धाव आणि रेड पडद्यावरती कुठेही लागला तर चार धावा, पण त्याच्या वरून गेला तर मात्र प्रत्येक वेळेस एकच धाव असेल. यावेळेस संधी होती, बघा अडकले तिकडे. सावकाश शिव, थोडं सावकाश. सर सलामत तो पकडी पचास. सोमवारी परत कामाला जायचं असेल तर मग वाट लागेल. लिव शिल्लक असतील तर सांगा, मग बिंदास डाय मारा. सुट्ट्या शिल्लक असतील तर डाय मारू शकता तुम्ही, हरकत नाही. शिव सांगतो तिकडे रिस्क येतो इस्के भाई. आणि या फटक्याला जागा नाहीये अंडरआर्म क्रिकेटमध्ये, पण एक धाव मिळेल. एलिव्हेशन असं वाटलं की जास्त, तर बॉल सडनली डीप झाला एकदम. शूज मिळाले वाटतं, खुश दिसतात भरपूर. मात्र एवढ्याला अर्धा उल्हासनगर डोक्यावर घेतला असता. कुणाल येतात नवीन फलंदाज? कुणी घेतला होता समजलं का नाही? गपचूप आणून ठेवलं मला तर वाटतं तिकडे.
अकरा म्हणजे
बॉल किती झालेत बघा, शेवटचा चेंडू शिल्लक असेल. कॅच कंप्लीट नाही झाली, कॅच कंप्लीट झाली नाही, एक रन मिळते. कशाला उगाच डाय वगैरे मारायला सांगता बिचारायला, आता शूज मिळालाय,
मला सांग आता काय झालं. पहिला स्टम्पिंग.
टॅप केलाय.
थांब थांब तू कर. चौदा तुझे चौदा असले पाहिजे रे.
माऊली इलेव्हन आणि S G M M, Mauli eleven आणि S G M M captain टॉससाठी या. फक्त एका षटकाचा खेळ शिल्लक राहिलाय. थांबा, बारा बॉल, पहिल्या बारामध्ये किती झाल्यात? बारा झाल्यात, सहा बॉल एकोणीस करायच्यात. तू बारा टाकलात, सहा एकोणीस. ऑन साईडला no ball no plus one, सतरा करायचे, सहा सतरा, सहा सतराचं समीकरण असेल, लक्षात ठेवा. सहा चेंडू सतराची गरज, नो प्लस वन मिळाला पहिल्या बॉलवर. धावा सोळा, ड्राईव्ह केला गॅपमध्ये. What shot was that! Off drive, aerial off drive आपल्याला पाहायला मिळते. चेंडू सीमा पलीकडे चौकार. पाच बॉल तेरा, पाच चेंडू तेरा. चला बी फास्ट. ड्राईव्ह केला पुन्हा एकदा, एक की चार, एकच धाव. चार चेंडू आणि विजयासाठी बारा करायचे आहेत, म्हणजे जवळपास तीन चौकार लगावणं गरजेचं असेल. तीन नामांकित पंच तुम्ही पाहता स्पर्धेसाठी, विशाल विशाल सर, त्यानंतर इरफान सर आणि त्यासोबत आपण पाहतायत आमच्या कंट्रोल रूममध्ये रोहन सरांना. चौकार आलाय की नाही? एकच धाव, चार आहेत. हे चार टाक टाकला.
तीन चेंडू आठ. चौकार आलाय. तीन चेंडू आठ धावांची गरज. तेहतीसचा पाठलाग करताना सामना बदललाय. तीन बॉल आठ करायचे आहेत, म्हणजे दोन चौकार मारायचे. तीन बॉल मध्ये दोन चौकार येतील का? तीन बॉल आठ. पुढ्याला एकच धाव. बाहेरून कोणी कॉल करू नका प्लीज. दोन चेंडू सात, दोन बॉल सातची गरज आहे. दोन चेंडू सात धावा, सात धावा, दोन चेंडू, दोन चेंडू सात धावा. दोन बॉल सातची गरज आहे मॅच मध्ये. हा चेंडू फार महत्वाचा आणि हा चेंडू डिसायडर असेल. Decider ball of the match. Check केलाय. ड्राईव्ह. ओ हो हो, मॅच अजून संपलेली नाहीये. शांत बसलो काही काळ मैदानामध्ये, मी संत नाही आणि पेटून उठेन मी नव्याने, हे सामर्थ्य माझं नाशवंत नाही. शांत बसलो मैदानाच्या आतमध्ये म्हणून मी काही संत नाही सांगताना कुणालनं लगावलाय चौकार. एक चेंडू तीन धावांची गरज. What a match, what a beautiful match. एक चेंडू तीन धावांचं समीकरण एम व्ही पी एल मध्ये आपण पाहतोय. क्रिकेटचा थरार रंगलेला. एक बॉल तीन ची गरज. What a match. D J Mayank Super Kings एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला एन टी एम एम. एक बॉल तीन आणि इथे मात्र अशा प्रकारे एक धाव मिळतीये. सामना संपलाय, मॅच फिनिश. अवघ्या आणि अवघ्या आपण पाहतोय एका.